शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा कडाडून विरोध आहे. मात्र त्याच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी मात्र शक्तीपीठ महामार्ग विदर्भ विकासासाठी अत्यंत आवश्यक असल्याचं मत मांडत शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि एवढंच नाही तर राऊत यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर या संदर्भातला प्रस्ताव सुद्धा सादर केलेला आहे आणि त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये जोरदार अंतर्विरोध असल्याचं दिसून येत आहे.
दिल्ली, अहमदाबाद आणि मुंबई हा जो इंडस्ट्रियल कॉरिडॉर झाला आहे, त्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या धर्तीवर दिल्ली, नागपूर, हैदराबाद, उत्तर भारत आणि दक्षिण भारताला जोडणारा फास्ट इंडस्ट्रियल कॉरिडॉर या ठिकाणी, फास्ट ट्रॅक इंडस्ट्रियल कॉरिडॉर या ठिकाणी तयार व्हावा आणि तो तयार होत असताना त्याला नागपूर गोवा आणि नागपूर मुंबई हे महामार्ग ऑटोमॅटिकली जोडले जातील आणि या ठिकाणी तो गोल्डन ट्रायंगल होईल आणि त्या माध्यमातून विदर्भाचा शाश्वत विकास व्हायला मदत होईल, असा प्रस्ताव मी राज्य शासनाला माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून या ठिकाणी सादर केलेला आहे. तर विदर्भाची जी अवस्था आहे त्याचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. त्यामुळं विदर्भाला जर चांगले दिवस आणायचे असतील तर इथला विकास होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून हा गोल्डन ट्रायंगल जर या ठिकाणी झाला तर गोव्याचं बंदर आणि मुंबईचं बंदर थेट नागपूरशी जोडलं जाईल आणि त्यातनं विकास होईल.
Zee 24 Taas.